हॅलो एव्हरीवन, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत तर कैऱ्या मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात अवेलेबल आहेतच. तर आज मी तुम्हाला मँगलोरियन पद्धतीने चटपटीत कैरीची चटणी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तसेच उन्हाळ्यात आपल्याला रोज रोज त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आलेला असतो, तर अशा प्रकारची चटपटीत चटणी तुम्ही जेवताना बनवून खाऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
4 ते 5 लसूणच्या पाकळ्या, 3 हिरव्या मिरच्या, अर्धा वाटी किसलेलं ओलं खोबरं आणि थोडे कैरीचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि चवीप्रमाणे मीठ. मिक्सरच्या भांड्यामध्ये किसलेलं ओलं खोबरं, हिरव्या मिरची आणि लसूण घालून त्यात थोडं पाणी घालायचं आणि सर्व बारीक वाटून घ्यायचं. त्यामध्ये कैरीचे तुकडे आणि चवीप्रमाणे मीठ घालून पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं. अशा प्रकारे मँगलोरियन पद्धतीची कैरीची चटपटीत चटणी तयार झालेली आहे.
आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.